अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला जर सोना चांदी खरेदी करण्यासाठी आपण जर शक्य नसेल, आपण सोनं चांदी खरेदी करू शकत नसाल तर फक्त ही 10 रुपयाची वस्तू तरी तुम्ही घरामध्ये खरेदी करून आणा. तुमच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदेल. घरामध्ये कधीही आपल्या धनाची कमी पडणार नाही आणि कधीही आपल्या घरामध्ये पैशाची कमी पडणार नाही, कधीही कमतरता भासणार नाही. तर 3.5 मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त आहे हा गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण आतुरतेने नवीन वर्ष, मराठी नवीन वर्षाचे आपण स्वागत करत असतो. जे 1 जानेवारीला आपण इंग्रजी वर्षाची सुरुवात करत असतो, तर गुढीपाडव्यापासून आपल्याला मराठी नवीन वर्षाची सुरुवात होत असते. म्हणून नवीन वर्षाची सुरुवात, नवीन वर्षाची स्वागत करण्यासाठी आणि आपल्या वर्षभर आपल्याला कधीही कशाचीही कमी पडू नये म्हणून काही अशा शुभ वस्तू खरेदी करायच्या असतात. आपल्याला सोनं चांदी तर खरेदी करणं शक्यच नाही, कारण साधारण मनुष्याला आता सोनं चांदी खरेदी करणं संभव नाही, एवढं महाग झालेलं आहे. तरीही पण सोन्यापेक्षा जास्त अशा काही वस्तू असतात, त्या मौल्यवान असतात आणि ते सोन्यापेक्षा जास्तच त्यांचं फायदे आपल्याला होत असतात. तर अशा कोणकोणत्या वस्तू आपल्याला खरेदी करायच्या आहेत? गुढीपाडवा हे नवीन वर्ष आपल्याला नवीन वर्ष सुरू करण्यासाठी आहे. तर नवीन वर्षाची सुरुवात आपण आपल्या देवापासूनच करायची असते. आपल्या देवघरामध्ये आपले जे देव आहेत, ज्या देवाला आपण मानता त्या देवांसाठी अशी काही वस्तू खरेदी करावी. म्हणजे नवीन वस्त्र किंवा देवांसाठी आसन, देवांसाठी माळ, ज्या काही आपण देवांना वस्त्र अर्पण करतो त्या सगळ्या देवांसाठी आपण वस्त्र, माळ, त्यांना आसन अशा वस्तू आपल्याला खरेदी करायच्या असतात. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जर श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती नसेल तर त्या दिवशी आपण मूर्ती खरेदी करू शकता. हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. ह्या पाडव्याच्या दिवशी आपण कोणतेही मुहूर्त न बघता कोणत्याही वस्तू आपण खरेदी करू शकता. हा 3.5 मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त आहे. त्याचबरोबर आपण आपल्या घरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करण्यासाठी श्रीयंत्र खरेदी करू शकता किंवा आपण आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्तीसाठी गजलक्ष्मी खरेदी करू शकता. त्याचबरोबर कुबेर यंत्र खरेदी करू शकता. ह्या सगळ्या शुभ वस्तू खरेदी करण्यासाठी हा गुढीपाडवा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे.
आपण जर ह्या वस्तू, जर यंत्र, श्रीयंत्र, कुबेर यंत्र ह्या वस्तू जर खरेदी करायची असेल तर तुम्ही ठरवा की आपण ह्या यंत्रांची आपल्याला पूजा करायची आहे. दररोज आपल्या ह्यांची पंचोपचार पूजा झालीच पाहिजे, तेव्हा त्या यंत्राचं काहीतरी आपल्याला फायदा होतं. आणून ठेवायचं असंच आणि त्याच्यावर धूळ बसत राहायचं, मग त्या यंत्राचा आपल्याला फायदा होत नसतं. म्हणून ज्या वस्तू आपण खरेदी करता त्यांचीसुद्धा आपल्याला नित्य पूजा झालीच पाहिजे, तरच मग खरेदी करा, नाहीतर उगाच खरेदी करून मंदिरामध्ये जमा करणंसुद्धा शुभ नसतं. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जर गणपती बाप्पाची मूर्ती नसेल तर गणपती बाप्पाची मूर्तीसुद्धा स्थापना करू शकता नवीन वर्षाची, किंवा तुम्हाला घरातल्या गणपतीची मूर्ती चेंज करायची असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. अन्नपूर्णा देवीची मूर्ती तुमच्या देवघरात नसेल तर ते पण खरेदी करू शकता आणि ते मूर्ती खरेदी करून आपण एक वाटी घेऊन त्या वाटीत तांदूळ घालून त्या तांदळावरती स्थापना आपल्याला करायची आहे. अशा अशा अनेक वस्तू, शुभ वस्तू आहेत, त्या शुभ दिवशी आपल्याला खरेदी करायची आहेत. त्याचबरोबर देवाला दररोज आपण धूप लावत असतो, भीमसेनी धूपसुद्धा खरेदी करणं ह्या दिवशी खूप चांगलं मानलं जातं. त्याचबरोबर धने हे 10 रुपयाचेच धने आपल्याला खरेदी करून आणायचे आहेत. नवीन वर्षाच्या दिवशी धने आणि गूळ खरेदी करून त्या धने गूळ माता लक्ष्मीला अर्पण करून त्या धन्याची पूजा आपल्याला करायची आहे. तेवढंच महत्त्वाचं आहे. ह्या दिवशी आपण धनाची पूजा करणं खूप शुभ मानलं जातं. त्याचबरोबर आपल्याला सुगंधित अत्तर असं खरेदी करायचं आहे. आपल्या देवांना अत्तर लावत असताना लावत असतो आपण, पूजा झाल्यावर देवाला अत्तर लावतो, म्हणजे ते अत्तर ह्या सगळ्या वस्तू जरी खरेदी आपण करतो तर लगेच आपल्याला धन येतं का, तर तसं नाही. ह्या सगळ्या वस्तूंना माता लक्ष्मी आकर्षित होते आणि ते अत्तर आपण आपल्या लक्ष्मी मातेला, सगळ्या देवाला आपण लावू शकता. म्हणजे जसं जिथं सुगंधित वास असतं तिथं माता लक्ष्मी आकर्षित होत असते, म्हणून आपण अत्तर खरेदी करू शकता. आपल्या ह्या सगळ्या देवघरातल्या वस्तू आपण आवर्जून खरेदी करायची आहे. त्याच्यानंतर आपण किचनमध्ये जाऊया. किचनमध्ये गेल्यावर आपल्याला काही अशा नवीन वस्तू आहेत ज्या तुटलेल्या आहेत, फाटलेल्या आहेत, ते काढून फेकून द्यायचे आहेत आणि घरामध्ये ज्या असं लागणाऱ्या वस्तू आहेत त्या वस्तू आपण खरेदी करू शकता. जसं आपण देवपूजण्यासाठी एखादी पितळाचं ताट घेऊ शकता, तांबण घेऊ शकता, अभिषेक पात्र घेऊ शकता आणि देवघरा किचनामध्ये आपल्याला भांडी जर लागत असेल तर भांडी आपण खरेदी करू शकता. ह्या <clears throat> दिवशी ज्या वस्तू आपण खरेदी करा की आपल्याला त्याचा उपयोग व्हावं आणि त्या वस्तू आपल्याला टिकून राहतात, म्हणून हे शुभ मुहूर्तावर शुभ वस्तू आपल्याला खरेदी करायच्या आहेत.
हे लक्षात ठेवा की आपल्याला धारदार वस्तू खरेदी करायचे नसतात. धारदार वस्तू म्हणजे जसं चाकू आहे, कैची आहे, इळी आहे, अशा प्रकारे वस्तू अजिबात आपल्याला खरेदी करायची नाहीत. त्याचबरोबर आपल्याला मिरची खरेदी करायची नाही आणि लोणचं खरेदी करायचं नाही. ह्या दिवशी ह्या वस्तू आपल्याला अजिबात खरेदी करून घरामध्ये आणायचे नसतात. ह्या शुभ वस्तू आपल्याला खरेदी करायच्या असतात. त्याचबरोबर आपण ह्या दिवशी नवीन कपडे खरेदी करू शकता, काही असं दान धर्म करण्याच्या वस्तू त्या खरेदी करू शकता आणि का वस्तू खरेदी करून गरजूंना आपण दान देऊ शकतात. असं केल्याने सुद्धा नवीन वर्षाच्या दिवशी जर एखादी गरजूंना तुम्ही एखादी त्यांना ज्या गरजेच्या वस्तू जर आपण त्यांना दान दिले तर त्यांचं आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतं आणि आपल्याला कधीही माता लक्ष्मी आपल्यावर रुष्ट होत नाही. जे दुसऱ्यांची सेवा करणं हे खूप देवांना आवडत असतं, स्वामींना खूप आवडत असतं. तर ज्या गरजूंना ह्या वस्तू आपल्याला खरेदी करून दान देऊ शकता, म्हणजे एखादी पिण्याचं माठ आपण घेऊन आपण एखाद्या गरजूंना दिलं तर ते थंड पाणी पिऊन ते संतुष्ट होईल आणि तीच पुण्य आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. त्याचबरोबर ह्या दिवशी आपल्याला धनधान्य प्राप्ती तोडगा आपण मी सांगितलेला आहे, माझ्या चॅनलवरती तो व्हिडिओ आलेला आहे. ते तोडगा आपल्याला घ्यायचा आहे. आपल्याला का ते तोडगा घेऊन त्याची आपल्याला पंचोपचार पूजा करून ज्या काही सेवा मी सांगितलेली आहेत त्या सेवा करून आपल्याला ईशान्य कोपऱ्यामध्ये ते लटकून द्यायचं आहे. हे आवर्जून करा. ह्या दिवशी आपल्याला कधीही धनधान्याची कमी पडणार नाही. त्या तोडगामध्ये काय काय वस्तू आपल्याला लागतात ते सगळं मी सांगितलेलं आहे. तो माझ्या चॅनलवरती जाऊन व्हिडिओ पहा. आणि आपलं आरोग्य चांगलं राहो म्हणून एक 3 इंच वडाची मुळी आणि रंगारी हिरडा आणून त्याची पंचोपचार पूजा करून ओम वनस्पते नमः या मंत्राचा जप करून त्याच्यावरती 108 वेळेस ते लाल कपड्यामध्ये बांधून आपल्या मुख्य दरवाजाच्या पाठीमागं ते लटकून ठेवायचं आहे. असे केल्याने सुद्धा आपल्या वर्षभर आपल्याला आपल्यावर जे अचानक येणारे संकटे आहेत, विघ्न आहेत आणि जे आजारपण आहेत त्यापासून सगळं आपल्याला संरक्षण होतं. म्हणून हे आरोग्यदायी तोडगा आवर्जून करावा आणि धनधान्यदायी तोडगा ते सुद्धा आवर्जून करावा. ते सगळं कोणकोणते साहित्य लागणार आहे माझ्या व्हिडिओमध्ये जाऊन तुम्ही पाहू शकता. तर गुढीपाडव्याविषयी काय काय करावे, काय करू नये ह्याच्या विषयी तुमच्याशी ही माहिती शेअर करायची होती. जर माहिती कशी वाटली, माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ, नवीन नवीन माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येत असते, ते सगळ्यांच्या अगोदर तुमच्यापर्यंत ते पोहोचत असते. तर आवर्जून सबस्क्राईब करा.